त्या माणसाने बी सांगितलं, ती काय बंटी कोल्हापूरवाला बंटी आला तो.
हा. काय म्हणले?
ते म्हणले ते बघा पैशाचा धूर चाललाय, लक्ष ठेवा.
बर.
अतुल बाबांनी दुसरं काय काम केलं नाही, त्यांचं दवाखाना तेवढं भरायचं काम केलंय.
टाकलंय नुसतं ह्या कागदावर आलं, पण प्रत्यक्षात काहीच नाही.
पैसा नाही.
बर, काय तुमच्या गावाला किती आलंय?
आमच्या गावाला काहीच अजून आलं नाही.
ते पुस्तकात किती आहे?
पुस्तकात आहे दहा कोटी.
हो.
किती?
दहा
कोटी.
होय.
हो, आणि काहीच नाही.
सेवा देण्यापेक्षा त्या चॅरिटेबलच्या माणसामुळे जर गावात कोरोना आला आमच्या.
बर, असं कशावरून?
तसं ते त्याच पहिला व्यक्ती तोच गावला.
म्हणजे आता भाषण ऐकलं आम्ही, पण एवढं आपल्याला काही चांगलं वाटलं नाही.
चांगलं वाटलं ना.
अतुल भोसलेंचं देखवायचं काम नुसतं.
हे आपलं बघायला घेतले बम पेटवायला, बम पेटवायला हे करायला कागद लागते.
काय? काय बघू बरं काय
पत्रलोकात माझे काय दवाखाना आहेत, डी वाय पाटलाच आहेत, हे आता कृष्णा आहेत, पण ते राजकारणात कशाला बिनकामाचं असलं?
हे खेळ नुसता खेळ आहे तो.
खेळ झाला नुसता.
खेळ ह्याचा काय केला, खेळ केला प्रत्यक्ष कुणीला कोळी नव्हता, काय नव्हता.
खेळ, खेळ.
नव्हतं, मग कशी नाही ती?
उचलायची उचलायची, गाडीत घालायची, तिथं नेऊन ठेवायची आणि तिथं ते
पैसे घ्यायचं पैसे घेणार
एक सुद्धा माणूस मेला नाही आणि
गव्हर्नमेंटकडे ते नव्हती कशाला.
पण झाली की
अमित शहा येऊन काय करायचं? हे काय देशाचं राजकारण आहे.